आणि त्याच शूरवीर वंशजाचा पुत्र भीमपुत्र म्हणून नामदेव ढसाळांची ओळख आहे. आता सेन्सर, मी कविता पण सादर करल दोन ओळीची, पण मुळात सेन्सर बोर्डबद्दल मला खूप काही सांगायचं आहे आणि मागच्या 30 वर्षांपासून सांगायचं आहे. आज वाडेकर साहेबांमुळे मला ती संधी मिळाली पुण्याच्या या मध्यबिंदूवर सांगायची. गेली 30 वर्ष मी चित्रपट क्षेत्रात काम करतो. सैराट, फँड्री, कासव, निळकंठ मास्तर, सूरसपाटा असे अनेक सिनेमे, 60पेक्षा जास्त सिनेमे करत असताना या सेन्सर बोर्डला गेली 30 वर्ष मी बघतोय. माझे 6-7 पेक्षाही जास्त चित्रपट या सेन्सर बोर्डमध्ये असणाऱ्या रिकाम टेकड्या माणसांनी अडकवून ठेवलेले आहेत. आता यांनी का अडकवलेत? म्हणजे आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट, ही जी म्हण आहे ती सेन्सर बोर्डला लागू होते. म्हणजे आज छत्रपती शिवरायांचा अपमान करणारे इथले सनातनी बांडगुळ रस्त्यावर मोकाट फिरतात. कुणामुळं? कारण राज्य त्यांचं आहे. आपल्या माणसाला सोडून द्यायचं आणि दुसऱ्या माणसाला जिवंत मारायचं, मग संतोष देशमुख असला तरी. ही गोष्ट तंतोतंतपणे हे सेन्सर बोर्ड म्हणजे पाळीव कुत्र्यासारखं आहे. नामदेव ढसाळ ज्या गोलपिठा, ज्या कामाठीपुऱ्यामध्ये आपलं अस्तित्व आणि आपलं आयुष्य घालवत होते, त्या कामाठीपुऱ्यावरचा सिनेमा आला कामाठीपुरा नावाचा, आणि त्या आलिया भटला नॅशनल अवॉर्ड मिळालं. मिळालं का? का तर म्हणे नामदेव ढसाळांची कविता अश्लील आहे. मग यांच्या आईला जाऊन सांगा, यांच्या बापाला जाऊन सांगा, अश्लीलतेचा अर्थ जर तुम्हाला कळत होता तर असे हजारो सिनेमे का आले की ज्याच्यामध्ये रक्तरंजित क्रांती पण दिसते आणि नागवलेली बाई पण दिसते. अहो, किस केलेल्या सीन शिवाय आणि उघड्या शरीराशिवाय हिरोईन घेत नाही तुम्ही. मग या सिनेमांना आत्ता जो आलेला क्रिमिनल नावाचा चित्रपट होता तो सेन्सरला गेला नव्हता का? काठेवाडी नावाचा किंवा या ठिकाणचे अनेक सिनेमे मी नावं घेऊन सांगतो, ते सेन्सरला गेले नव्हते का? नामदेव ढसाळ कोण आहे? नामदेव ढसाळ कोण आहे ही जनता तुम्हाला उत्तर देईल. त्याची वाट न बघता शासनाने तुम्हाला ऑलरेडी सांगून ठेवलंय ना. पद्मश्री पुरस्कार काही पडद्याच्या मागून दिलाय का नामदेव ढसाळांना? अहो, ज्याच सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या साहित्य मंडळानं नामदेव ढसाळांचा साहित्यखंड छापलेला आहे, त्या सेन्सर बोर्डला माहिती नाही नामदेव ढसाळ कोण आहे? यांना सगळं माहिती, यांचा बाप कोण आहे. फक्त जात आडवी येते. काय येते? जात आडवी येते. नामदेव ढसाळांच्या कविता यापूर्वी सिनेमात आल्याच नव्हत्या का? जब्बार पटेलांचा मुक्ता नावाचा सिनेमा जाऊन बघा.
ज्याच्यामध्ये नामदेव ढसाळांच्या कविता आहेत, मग त्याला का सेन्सर दिलं बरं? सेन्सरमध्ये जी रिकामटेकडी लोक आहेत ना, ज्यांना खुश करायचंय गव्हर्नमेंटला, मला आज वाटलं की वाडेकर साहेबांना सेन्सर बोर्ड द्यायचा, लगेच वाडेकर साहेब सेन्सर बोर्डवर गेले. मला आश्चर्य वाटलं होतं, ज्यावेळेस ऑस्करला सिनेमा पाठवतात ना भारतातनं, त्या कमिटीचे अध्यक्ष विजय पाटकरांना बनवलं होतं. कुणाला? विजय पाटकरांना. या देशामध्ये आंतरराष्ट्रीय चित्रपट त्याचा अभ्यास असणारी लोक नाही आहेत का? विजय पाटकरांनी या ऑस्करला सिनेमा पाठवण्याच्या समितीवर जावं का? तर विजय पाटकरांनी स्वतः सांगायला पाहिजे होते की माझ्यापेक्षा दिग्गज लोक या भारतात आहे. आदरणीय सुमित्रा भावे होत्या, जब्बार पटेल होते, अमोल पालेकर साहेब आहेत, एवढी मोठी मोठी दिग्गज मंडळी आहेत, पण ही माणसं समतेची भाषा करतात ना हो. हे फॅन्ड्री पाठवतील हो ऑस्करला, हे सैराट पाठवतील ऑस्करला, हे काश्मीर फाईल नाही पाठवणार. काश्मीर फाईलला यांनी लगेच सेन्सर सर्टिफिकेट दिलं. तुम्ही साबरमती रिपोर्ट नावाचा सिनेमा जर पाहिला ना, तर श्रीकृष्ण आयोगानं बाबरी मस्जिदच्या संदर्भातला दिलेला रिपोर्ट आहे, त्याच्या विरोधातला सिनेमा म्हणजे साबरमती आश्रम आहे. साबरमती रिपोर्टमध्ये त्या नरेंद्र मोदी आणि शहाला बऱ्यापैकी क्लीन करणारा रिपोर्ट त्या साबरमती रिपोर्टमध्ये तो सिनेमा दाखवला गेला आणि त्यांना क्लीन करण्यात आलं. उरी नावाचा सिनेमा येतो आणि आमच्या उरावर बसवला जातो. अनेक सिनेमे येतात. सेन्सर बोर्ड मुळात फक्त भारतात आहे, जगामध्ये का नाही हा प्रश्न आता तुम्हाला मला पडला पाहिजे. इथे काय दाखवायचं आणि काय नाही दाखवायचं हे ठरवणारी जमात पहिल्यापासून आमच्या उरावर बसवली ना, त्या जमातीला पहिलं खाली ओढून काढलं पाहिजे आणि पायदळी चिरडलं पाहिजे, तर सेन्सर बोर्ड नष्ट होईल. आम्हाला असल्या सेन्सर बोर्डची गरज नाही, आम्हाला असल्या सेन्सर बोर्डची गरज नाही. जो सेन्सर बोर्ड आमच्या बाबासाहेबांनी दिलेला अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्याला आणि अधिकाराला मारत असेल, आम्हाला आमचं रडगाणं, आमचं जगणं, आमचं मरणं मांडण्याचा अधिकार हा सेन्सर बोर्ड देत नसेल तर हा सेन्सर बोर्ड या लोकशाहीमध्ये आम्हाला उपयोगाचा नाही, तो काढून फेकला पाहिजे. जर नामदेव ढसाळांसारखा माणूस यांना जर प्रश्न पडतोय की नामदेव ढसाळ कोण आहे, तर वाडेकर साहेब तुम्ही करेक्ट कार्यक्रम लावला यांचा गुडलकच्या या कलाकार कट्ट्याच्या चौक्यातनं की नामदेव ढसाळ तुमचा बाप आहे. आणि म्हणून मला फक्त जाता जाता मला जायचंय 7:30 वाजता एका ठिकाणी, जाता जाता मला खूप